थांबा इथंच.
शासनाचा निर्णय, शासनाचा तरतूद, निधीची तरतूद. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? 100% अनुदान, 100% अनुदान.
पुढे यायचं नाही बिलकुल. आणि
काय तुम्हाला व्हिडिओ काढा, काय घोषणा देते त्या?
इकडून या तुम्ही.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वाळीव टप्पा, वाळीव टप्पा, निधीची तरतूद, निधीची तरतूद, वाळीव टप्पा, वाळीव टप्पा, निधीची तरतूद, निधीची तरतूद. कसा कसा देत नाही, कसा कसा देत नाही. वाढीव टप्पा, निधीची तरतूद. शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
लक्ष द्या, आपला जो उद्देश आहे तो उद्देश इथं पण आपण आलोय.
ऐका, थांबा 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 मॅडम,
आपला जो उद्देश आहे शासनाला जागा करण्याचा, बरोबर आहे, तो सुद्धा तुम्ही केला आहे, बरोबर आहे. तिथं पण तुम्ही आलात, तिथनं हा भाग वेगळा होतो. आता जालन्याला पण दंगा जोरात चालू झाला तिकडे, हा हिंगोलीला, नांदेडला, बऱ्याच ठिकाणी आंदोलन आपलं सुरू आहे, असंच चालू आहे, बरोबर आहे. तुमची तीव्रता शासनाला कळालेली आहे. मी म्हात्रे साहेबांशी आत्ताच बोललोय.
थांबा, बोलू नका, 2 मिनिटं थांबा, बोलू नका, थांबा थांबा.
म्हात्रे सरांनी ऐका, म्हात्रे सरांनी सांगितलेलं आहे की आहे तिथून परत जाऊन मंडपात बसा. हा, जर नाही आपण मैदान ऐका,
जोपर्यंत ठोस निर्णय तोपर्यंत इथून हटणार सर. इथून नाही, आम्हाला पलीकडे नका जाऊ दे, आम्ही इथं बसणार ना.
नाही ऐका की सर, ऐका ऐका सर, सर ऐका की सर, सर ऐका ऐका,
नाही नाही,
ऐका हो ऐका मॅडम,
एक मिनिट.
बघा तिथं बसलं तर त्यांना पण काय फरक पडणार नाही, परंतु आपल्याला फरक पडणार आहे का? की ऊन एवढं जोरात आहे, माझ्यासारख्याला तर काय सहन होणार नाही, कारण डोक्याला आमचे केस नाही,
डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य पण करता, हे पण लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं.
बरोबर आहे. आता त्यांनी एवढी एक लक्षात घ्या, त्यांनी सहकार्य केले ना,
नाही, फक्त
नाही, सहकार्य केलं.
आता माझी विनंती काय की मंडपात जाऊन बसूया आपण.
एक महत्वाचं ऐका, या महिला आपल्या आई बहिणी आहेत,
हो,
हो बरोबर.
कोणी कपडे इथं काढायचे नाहीत, हे चुकीचं आहे तुमचं.
नाही नाही
आपण सर आहे, लोकांना कोणी कपडे घाला, काय करायचं आंदोलन
नाही नाही हो ठीक आहे, तो आंदोलनाचा एक भाग होता, तो आंदोलनाचा भाग होता.
काय? हा, पण असं तर मैदानात चालत नाही.
आंदोलनाचा भाग आहे. असं नाही, आम्ही जाणार आहे, आम्ही गेल्यानंतर घालणार आहे.
घाला ते महिला असताना नाही घालायचं.
आमच्या बहिणी आहेत. ते आमच्या बहिणी आहेत.
आता ऐकतो तुमचं, आम्ही जातो परत. आता आम्ही ऐकतो तुमचं, तुमचा मान ठेवतो. त्या दिवशी पण आम्ही आलो, तुम्ही बोललात तोंडाला काळा लावलेलं, तेव्हा तुम्ही जा परत, आम्ही गेलो. आताही तुमचा मान ठेवतोय आम्ही, पण संध्याकाळपर्यंत आम्हाला काही मिळालं नाही तर आम्ही हटणार नाही.
नाही नाही, ऐका मॅडम, अहो ऐका ना, हा नंतर ऐका, मी काय सांगतो त्यांना, आपण जायचं नाही ना, आपण आपलं काम करायचं.
ठीक आहे, बघू ना.
आम्ही हटणार नाही बरं का, 5च्या नंतर सुद्धा आम्ही हटणार नाही, हटणार नाही.
कसं आहे साहेब, मॅडम, जर आम्ही इथे
जोपर्यंत नाही झालीच पाहिजे.
मुख्यमंत्र्याची बैठक गाडी
झालीच पाहिजे.
एवढंच
टप्पा
मिळालाच पाहिजे.
आजच निर्णय आजच निर्णय.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
मुख्यमंत्र्याची बैठक शिक्षण मंत्री
झालीच पाहिजे. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, थांबा, थांबा.
मला
एक मिनिट, माझ्या महिला भगिनी लक्षात घ्या, आपल्याला पोलीस प्रशासन नेहमी सहकार्य करते, याच्या अगोदरही केलेलं आहे आणि आता पण करत आहेत, कारण की आपणही त्यांना शिकवलेलं आहे, त्यांच्या म्हणजे त्यांचे आपले काही विद्यार्थी आहेत पोलीस, बरोबर आहे.
हे चुकीचे हे भावना आहेत.
फक्त आता आपण त्यांचं ऐकूया, फक्त आपण आपला आझाद मैदान सोडायचं नाही. चला, जाऊ दे, त्यांना मान ठेवून आपण आपापल्या जागेवर आहे त्या पण कंडिशन मध्ये तिथे जाऊन बसा. शिक्षक समन्वय संघाचा निधीची तरतूद पाहिजे.
चला.
चला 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 मॅडम, चला सगळ्यांनी, चला सर, चला सर, चला चला पेंडॉलमध्ये, चला चला पेंडॉलमध्ये.
चला.
चला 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 हो सर, चला.